अनेकांच्या पोटातील ओठावर येणाऱ्या गुपितांची बिनधास्त मांडणी करणारं बातमीपत्र. सांगली जिल्ह्यातून उमदी पोलीस ठाण्यात माझी मुलगी माझा अभियान या विचारातून ८ मार्च जागतिक महिला दिन निमित्तानं उमदी पोलीस ठाणे दैनंदिन कामकाज महिला पोलीस अंमलदार यांच्याकडे सोपवण्यात आला होता. उमदी पोलीस ठाणेकडील ठाणे अंमलदार, ठाणे अंमलदार मदतनीस, पोलीस ठाणे गोपनीय कामकाज, वायरलेस, लेखनिक, CCTNS, वाहतूक नियंत्रण, पेट्रोलिंग पथक व रेड पथक हे सर्व कामकाज महिला पोलीस अंमलदार यांना सोपवण्यात आलं होतं. पोलीस ठाणे येथे दैनंदिन होणारं सर्व कामं ही महिला पोलीस अंमलदार यांनी पाहिली. महिला पोलीस अंमलदार यांच्या पथकानं पोलीस ठाणे हद्दीत रेड करून अवैध धंद्यांवर प्रभावी कारवाई केली आहे. महिला पोलीस अंमलदार यांनी पोलीस ठाणे हद्दीत नाकाबंदी करून वाहतूक अधिनियम अंतर्गत कारवाई केल्या. पोलीस ठाणे हद्दीत महिला पोलीस अंमलदार यांनी पेट्रोलिंग करून महिला या पुरुषांपेक्षा कमी नाहीत हे दाखवून देत महिला पोलीस अंमलदार यांनी पोलीस ठाणे उमदीकडील दैनंदिन कामकाज यशस्वीरित्या पार पाडले. दैनंदिन कामकाजानंतर महिला पोलीस अंमलदार यांचा माननीय पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांच्या माझी मुलगी माझा अभियान संकल्पनेतून सन्मान करण्यात येऊन त्यांचा सत्कार करण्यात आला.
बेधडक, निर्भीड, बिनधास्त मांडणी करणारा खबऱ्या लाईव्ह.